जुन्नर तालुक्यातील विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांचा 12 जानेवारी 2024 रोजी वाढदिवस आहे. या निमित्ताने जुन्नर तालुक्यामध्ये विविध ठिकाणी त्यांचे फ्लेक्स लागलेले आहेत. बहुतांशी सगळीकडेच लागलेले फ्लेक्स लक्षवेधी ठरत आहेत. 2024 हे विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीचं वर्ष आहे. राजकीय उलथापालथी आपण राज्यामध्ये पाहतोय आणि या पूर्वसंध्येला विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांचा वाढदिवस होतोय आणि तालुक्यामध्ये सर्वत्र शेरकरांचे लागलेले फ्लेक्स सगळ्यांचं लक्ष वेधून घेत आहेत. सत्यशील शेरकर यांच्या पाठीशी तरुणांची मोठी फौज आहे. शरद पवार यांचा दिवसेंदिवस शेरकरांच्या बाजूने आशीर्वाद वाढताना दिसतोय. 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये जुन्नर विधानसभेची उमेदवारी सत्यशील शेरकर यांना मिळणार असा दावा सत्यशील शेरकर समर्थक तरुण मंडळी करीत आहेत. विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचा कारभार सत्यशील शेरकर यांनी अतिशय पारदर्शकपणे चालवल्यामुळे दिवसेंदिवस शेतकरी वर्ग, तरुणांचा कल त्यांच्याकडे अधिक वाढताना दिसतोय. विघ्नहर कारखाना फाट्यावर भल्ला मोठा लावलेला फ्लेक्स सगळ्यांचं लक्ष वेधून घेत आहे. साधारण 80पेक्षा जास्त कार्यकर्त्यांचे त्यामध्ये फोटो आहेत. सत्यशील दादा शेरकर, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि या फ्लेक्सवर लावलेले फोटो, त्याचबरोबर शेरकरांच्या या फ्लेक्सवर असलेल्या वेगवेगळ्या छबी सगळ्यांचंच लक्ष वेधून घेत आहेत. 13 तारखेला शरद पवार विघ्नहर कारखान्यावर एका कार्यक्रमासाठी येत आहेत आणि त्याच निमित्ताने शेरकरांचा वाढदिवस 12 तारखेला होतोय. शरद पवार जुन्नर तालुक्यात येत आहेत. शेरकरांचे तालुक्यात सर्वत्र लागलेले फ्लेक्स बहुधा सत्यशील शेरकर यांची 2024 विधानसभा निवडणुकीची पूर्वतयारी सुरू असावी. सत्यशील शेरकर या संदर्भामध्ये स्वतः जरी काही बोलत नसले तरी त्यांच्या चाहत्यांचा प्रयत्न आहे की सत्यशील दादांनी 2024ची विधानसभा निवडणूक लढवावीच. राज्यामधील सध्याचं राजकारण पाहता आणि जुन्नरचे विद्यमान आमदार अजित पवार यांच्यासोबत जाणार असल्याची शक्यता असल्यामुळे सत्यशील शेरकर शरद पवारांच्या मदतीनं जुन्नरचे आमदार होतील असा सत्यशील शेरकरांच्या समर्थकांचा कयास आहे. शेरकरांची दिवसेंदिवस वाढणारी लोकप्रियता आमदारकीच्या खुर्चीवर नक्की बसवेल असा दावा सत्यशील शेरकर यांचे समर्थक करत आहेत.
12 जानेवारीला होणारा त्यांचा वाढदिवस आणि 13 जानेवारीला शरदचंद्रजी पवार विघ्नहर सहकारी साखर कारखान्यावर येणार आहेत. हा जरी योगायोग असला तरी सत्यशील शेरकर यांना 2024ला आमदार करण्यासाठी त्यांच्या समर्थकांचा जोरदारपणे प्रयत्न सुरू आहे. विघ्नहर कारखाना सत्यशील शेरकर यांनी चांगल्या पद्धतीनं चालवल्यामुळे आणि विघ्नहर कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय माजी खासदार निवृत्तीशेठ शेरकर यांचं गुडविल शेरकरांच्या पाठीशी असल्यामुळं 2024ला सत्यशील शेरकर जुन्नर तालुक्याचे आमदार होऊ शकतात असा दावा होतोय. Bureau report, Vighnahar Times, Dhangarwadi.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.